पहाटेच्या देवळाच्या घंटेच्या आवाजाने गण्या उठलाच. अशी तब्बल 3-4 तास पण मुश्किल होतं झोप मिळणं. लहानगी 4 वर्षाची झाली होती सुमन. आईच्या बिगर वाढविणं जोखमीचंच काम. गण्यानं सुगंधाच्या बाळंतपणात खूप खर्च केला तिला वाचवण्याचा. पण सारे कष्ट पैसे वायाच गेले. त्याचा लहान भाऊ 10 वर्षाचा होता. आई गेल्यानंतर त्यालाही सुगंधाने आपल्या पोटाच्या पोरासारखं सांभाळलं होतं. सुगंधाच्या गरोदरपणात त्याच्याही जीवाचे खूप हाल झाले होते. गण्या त्याला टाकून कामावर जाई. त्यावेळी सुगंधा आधी त्याला जेवायला वाढी. खायला काही मिळत नसे. अशावेळी ती उपाशी राहून त्याला आधी जे असेल भरवी. खरी तिला पौष्टिक अन्नाची गरज होती. दिवस जात होते. दिवसेंदिवस सुगंधाची तब्येत खराबच होत चालली होती. तरी त्या अवस्थेत ती भांडी घासण्यासाठी जात होती. कारण तिथे गेल्यावर तिथल्या मालकीणबाई उरलं सुरलं अन्न तिला देत. ते घेऊन ती घरी येई. थोडंसं खाल्लं तर निदान बाळाला अन्न मिळेल. पण नशिबाचा खेळ अजून वेगळाच मांडलेला होता. एक दिवस ती गण्या आपापल्या कामावर सोम्याला टाकून गेल्यावर अचानक जोरात पावसाला सुरुवात झाली. वारा देखील सुटला होता. सोम्या घरात एकटाच होता. पण हातातलं काम टाकून गेली तर दुपारचं जेवणातलं उरलं सुरलं अन्न देखील खायला मिळणार नाही. म्हणून हळूहळू काम होत नव्हतं तरी करत राहिली. मालकीणबाईंनी पण पावसाची कुठे जाते म्हणून थांबवलं. शेवटी निघते मी म्हणत दिलेलं अन्न पिशवीत घालून सोम्या एकटाच हाय नवं म्हणत बाहेर पडली. पावसाचा जोर वाढलाच होता. घराकडे जाता जाता देखील दिलेलं अन्न पदराखाली झाकत ती भिजू नये म्हणून तिच्या झोपडीच्या दिशेने गर्दी जमा झाली होती. आरडाओरडा ऐकू येत होता. पुढे आल्यावर सगळेच तिच्याकडे केविलवाण्या नजरेने बघू लागले. इतक्यात कुणीतरी तिला थांबवलं. शेजारच्याच झोपडीतील निर्मला तिला बिलगून रडू लागली. आकांत करत सांगू लागली. वीज पडून झोपडीला आग लागली. त्यात सोम्याचा भाजून मृत्यू झाला होता. त्याला बाहेर आणल्यावर बघवत नव्हतं. हातातली अन्नाची पिशवी दाखवत अपराध्यासारखं ओरडू लागली. बघ, तुला जेवायला आणलंय. दोघं बी बसून जेवू. उठ की रं. गण्याही काम संपवून आला होता. त्याने तर ते दृश्य पाहून हंबरडाच फोडला. डोक्यावर हात मारून घेऊ लागला. भुकेपायी जात होते रे अन्नाचा बंदोबस्त कराया. तू भुकेला सोबत घेऊन गेलास की रं. इकडे सुगंधाचीही तब्येत बिघडली. शेवटी तिला आधी दवाखान्यात घेऊन भरती केलं. तिच्या वेदना वाढत गेल्या. डॉक्टरांनी प्रयत्न करून सुगंधाला वाचवायला त्यांना यश आलं नाही. छोट्या बाळाला गण्याच्या हातात दिलं आणि सुगंधाला वाचवता आलं नाही याबद्दल खंत व्यक्त केली. सुगंधा डोळे भरून लेकीला न बघताच निघून गेली होती. गण्याला नवीन झालेल्या बाळाचा आनंद ही घेता आला नव्हता. शिवाय कर्ज झालं होतं डोक्यावर सावकाराचं. मागील वर्षी पाऊस जास्त पडला. पिकाची नासाडी झाली होती. कसंबसं सुमनला वाढवत स्वतःची भूक मारून एकवेळ जेवून लेकीसाठी भुकेची व्यवस्था करण्यात त्याची जी मिळेल ती कमाई जात होती. आज परत सुमनला घेऊन काही काम मिळतं का ते बघायला आला होता.
मजुरीचं बांधकामाचं काम होतं मिळालेलं. पण सुमनला कुठं ठेवावं हा प्रश्न होता. शेवटी त्याने तिला देवळाच्या पायरीवर बसून इथून कुठे जायचं नाही निक्षून सांगितलं. 2 तासाचं काम, 100 रुपये मिळणार म्हणून गण्याने होकार दिला होता. शिवाय झोपडीची डागडुजीही होतीच. पाणी गळत होते, ताडपत्री लावायला हवी होती. 2 तासाचं काम आटपून झाल्यावर देवळापाशी गण्या आल्यावर त्याच्या लक्षात आलं की सुमनला जिथे सोडलं होतं तिथे ती नव्हतीच. सगळीकडे शोधून हाका मारून बघितल्या. सुमन नव्हतीच. पुजाऱ्याला विचारल्यावर त्याने बराच वेळ इथे कोणी दिसलं नाही असं उत्तर दिलं. गण्या रडकुंडीला आला. सकाळपासून शोधत शोधत आता संध्याकाळ झाली होती. गण्याने बागा, रेल्वे स्थानकावर, शाळेच्या आवारात, मुलं खेळत होती तिथे ही बघितलं. हाका मारल्या पण काहीच उपयोग झाला नाही. कुणीतरी एक मयत झालं लहान मुलीचं रस्त्यात बोलत उभी होती. गण्या धावत गेला. विचारपूस केल्यावर कळलं एक मृतदेह आत्ताच स्मशानात अग्नी देण्यासाठी नेला. कोण, कुठली, कोणाची, कसलं भान न राहून गण्या स्मशानाच्या दिशेने गेला. लोकांची गर्दी, वेगवेगळे जमाव. आपली सुमन यात कशी असेल? गण्याच्या डोळ्यात अश्रू होते. इकडे तिकडे बघत असतानाच त्याचं लक्ष एके ठिकाणी पिंड ठेवलेला होता तिथे गेलं. पाठमोरी सुमन उभी होती. लांबून समोरच्या दिशेला जाऊन बघितलं. सगळे केस कपाळावर आलेले, तोंड मातीने माखलेले, दिवसभरात भटकून कपडे पण मळलेले. आणि त्याच मातीच्या हाताने ते पिंड कावळ्याला ठेवलेले ते ती खात होती. डोळे आसवांनी भरलेले. गण्याने धावत जाऊन सुमनला मिठीच मारली. पोरीला भूक होती अन्नाची अन गण्याला भूक होती लेकीची, तिच्या मायेची. गण्याने जमावाला विचारलं कोण गेलं? तरुण होता बाप्या. किडनी खराब झाली त्याची म्हणून दवाखान्यात दाखल करायच्या आतच गेला. गण्याच्या मुठी आवळल्या गेल्या. चेहराही ताठ झाला. काहीतरी गवसल्याचा आनंद झाला होता. त्याने घर गाठलं. निर्मलाकडे सुमनला देऊन 2 दिवस सांभाळ जरा, जाऊन येतो म्हणून तडक दवाखान्यात आला. डॉक्टरांना सांगितलं आपली परिस्थिती. मी एक किडनी गरजवंतांना द्यायला आलोय. मला नड भुकेची, लेकीची आणि माझ्या. कोण हाय तर बघा. माझी बी नड भागेन. एक जण त्रासात होताच, त्याचं ऑपरेशन करायचं होतं. गण्याने फॉर्मवर अंगठा लावला आणि एक किडनी त्याला देऊन त्याचे प्राण वाचवले. आणि त्याचीही भुकेची नड भागली. जळालेल्या झोपडीला परत उभी करायची होती. लेकीला शाळेत घालायची होती. हा आनंद चेहऱ्यावर घेऊन तो घरी आला होता. कोणाला तरी जीवनदान मिळालं होतं याचा आनंदही होता. तो आनंद त्याला सुखासमाधानाचे जगू देणारा होता. एका भुकेचा प्रवास संपला होता. मित्रमैत्रिणींनो, कथा आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.